Shri Swami Samarth. नमस्कार तुमच्या सर्वांना, आणखी एका न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ए स्वामिनी, तसं नको करू बाळा. तरी ते स्वामिनीची चालली सकाळीच मस्ती, तिचं चालतंय है ना स्वामिनी? सकाळी सकाळी मस्ती करायला पाहिजे ना तुला. तर आज आहे मस्त संडे आणि आज सगळे घरी आहे आणि पाऊस पण चाललाय, मस्त पडत आहे. मला जायचं आहे मंडईला. तर स्वामिनीच्या पप्पाला जायचं होतं हेअर कट करायला, पण म्हणजे भाजी म्हणजे मधातच ते गराडेवरून भाजी आली, तर ते मंडईला गेलेत विकण्यासाठी. तर मी आता जाते भाजी आणण्यासाठी. तर दाखवते तुम्हाला, म्हणजे पाऊस चालू आहे, मी ब्लॉग शूट नाही करू शकत एवढा, थोडासाच दाखवेल तुम्हाला. तर चला मग भेटते तुम्हाला नंतर. हे घालायचं. अरे बाळा घाल ना स्वामिनी, मग पप्पा जवळ जायचंय ना भाजी आणायला. अगं चल चल, पप्पा जवळ जायचंय, लवकर पाऊस येतोय. वरमान कर. <laughs> स्वामिनीला तर कंटाळाच येतो बाबा टोपी घालायचा, फिरायला पाहिजे तेवढं नुसतं.
तर इथे स्वामिनी बाळ पडलंय माझं आजारी आणि औषधच घेत नाही, तर तिला मी तापीचं आणि सर्दीचं औषध देत आहे. बघा किती नखरे करते. तिला म्हटलं बाहेर जायचं आहे आपल्याला, तर ती घेत आहे औषध. तर चला.
तर हे बघा स्वामिनी, स्वामिनी बिल्लू तुम्हाला एकाच कपड्यावर दिसत असतात, पण तिला तसे दोन स्वेटर आहे आणि इकडे खूप गारठा आहे आणि ती आजारी पण आहे, त्याच्यामुळे मग तिला मी स्वेटर घालून ठेवते सारखं. तर आता आम्ही निघालोय. <laughs> स्वामिनीला आत्ताच औषध दिली, बघा किती फनी फेस करते स्वामिनी. तर चला मग स्वामिनी जाऊया पप्पा जवळ. ओके बाय कर, फ्लाइंग किस दे. ओके
तर मंडळी, मी आता तुम्हाला डायरेक्ट किचनमध्ये दिसत आहे. मी म्हटलं होतं तुम्हाला की म्हणजे मी तुम्हाला आमच्या इथलची म्हणजे भाजी मंडई दाखवणार आहे. तर मला माफ करा, मी ते दाखवू शकले नाही, कारण की खूप पाऊस होता आणि स्वामिनीचे पप्पा भाजी विकून म्हणजे निघून गेले होते तिथून. मग आम्ही तिथे गेल्यानंतर म्हणजे थोडा प्रॉब्लेम झाला होता पावसामुळे. तर मग ठीक आहे, ते म्हणजे मिळाले आम्हाला रस्त्यात आणि मग त्यांनी आम्हाला घरी आणून सोडलं. आणि मग मोबाईल पण त्यांच्यासोबत गेला होता, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ पण काढू शकले नाही. आणि बघा आत्ता मी तुम्हाला डायरेक्ट किचनमध्ये दिसत आहे. तर मी आता बनवत आहे कोथिंबीर वडी. त्याच्यासाठी मी कोथिंबीर म्हणजे एक गड्डी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता बेसन पीठ, जिरे, ओवा, तीळ आणि म्हणजे आपला हा कांदा मसाला, मीठ, तिखट, हळद हे सर्व मिक्स करून मस्त आपलं असं म्हणजे आटा आपला मळून घेणार आहे. तर मी आता इथे सर्व मिक्स करून म्हणजे आटा मळत आहे. आणि अशा पद्धतीने करून बघा तुम्ही, मी कमी तेलामध्येच करत असते. तर कारण की कसं जास्त ऑइली म्हणजे खाणं आता चांगलं नाही आहे, म्हणजे आता आधीच्यासारखं म्हणजे खाण्याला हे पण नाही राहिलं. तर मग मी कमी तेलामध्येच बनवत असते. तर इथे माझं आता छान मस्तपैकी असं मी पीठ मळून घेते. आणि शेंगोळे त्याला म्हणजे दाल का नाही नाही म्हणजे शेंगोळे पण बनवणार आहे, मराठीत शेंगोळे म्हणतात आणि दाल ढोकळी असं पण म्हणतात त्याला. तर बघा इथे मी आता हे दाल ढोकळी बनवत आहे, शेंगोळे. तर हे स्वामिनीच्या म्हणजे ते खेळण्याची वस्तू आहे, तिला ते एक पॅकेटमध्ये मिळाली होती. तर सिद्धीने म्हणजे नांदच लावलं की म्हणजे हे हार्ट शेपमध्ये म्हणजे बोलली की म्हणजे कट करून म्हणजे तू बनव असं. तर मी बोलली ठीक आहे मग. तर मग बघा मी इथे म्हणजे अशी म्हणजे आता शेंगोळे मस्तपैकी बनवत आहे. तर मी इथं म्हणजे वरण फोडणीला टाकलेलं आहे. आणि हे बघा आता इथे मी हे माझे हार्ट शेपमध्ये कापून झालेले आहेत. आणि मी आता उकळी आलेली आहे छान आपल्या वरणाला. तर मी असेच बनवत असते, म्हणजे स्वामिनी पण खाते, पण आज मी हे तिखट बनवले आणि स्वामिनीसाठी म्हणजे वेगळे बनवलेले आहेत. आणि एका इकडे आपले म्हणजे कोथिंबीर वडी बनवण्यासाठी ते वाफेवर ठेवलेलं आहे, ते पण आपलं वाफून झालेलं आहे, म्हणजे गार होण्यासाठी ठेवलं आहे मी. तर मला पण थोडं बरं नाही आहे आज संध्याकाळपासून. तर आमचा असा आजचा हा दिवस म्हणजे छान झालेला आहे. स्पेशल संडेच म्हणा याला, कारण की स्वामिनीचे पप्पा घरी जेवले नाही, त्यांना म्हणजे आज आषाढ म्हणजे लास्ट डे होता ना, मग उद्यापासून श्रावण चालू होणार आहे म्हटल्यावर त्यांना बाहेर पार्टी होती नॉनव्हेजची, तर ते बाहेर जेवण केलं त्यांनी. आणि आज म्हणजे दीपपूजन आहे, त्याच्यामुळे मग मला घरी पूजा करायची होती, तर मग मी घरी बनवले. बघा मी अशी हे कमी तेलामध्ये वडी बनवत असते आणि खूप कमी तेल लागतं असं मग, आणि वाटत पण नाही म्हणजे तेलामध्ये फ्राय केली तर. तुम्ही अशा प्रकारे म्हणजे बनवून बघा म्हणजे कशी होते वडी. तर आमची खूप छान अशी झाली, मस्त क्रिस्पी पण झाली, म्हणजे जशी मला हवी होती तशी झाली. तर मी अशा पद्धतीने आता हे सर्व वड्या इथे बनवून घेत आहे. आणि मग स्वामिनीच्या पप्पाला तिकडेच जेवण होतं, त्याच्यामुळे मग आम्ही हे अरेंजमेंट म्हणजे आमची ही छोटीशी पार्टी सिद्धीला म्हणजे खायच्या होत्या कोथिंबीर वड्या. तर मग मी आत्ता माझं बनवून रेडी आहे.
चमच्याने खायला काय तुम्हाला लागून घेता तिथं त्यांच्या.
थांब, गरम आहे, थांब थांब स्वामिनी.
चमच्याने खायचं थोडी.
ओके.
ओके.